दिनकर कांबळे, मी अंगणवाडी सेविका, शहरी अध्यक्ष आहे अंगणवाडी. आणि 4 डिसेंबरपासून आम्ही संपावर आहोत. आमच्या बायका संपात तर किती किती तिघी जणी हयात गेल्या, पण ह्या सरकारला काही जाग आली नाही. आमच्या मुख्य मागण्या काय आहेत? मानधन नको, वेतन हवे. आम्हाला मोबाईल म्हणले, नवीन मोबाईल दिला नाही. काय नाही नाही रिटायर झालेल्या बायकांसाठी आम्ही त्या बायकांसाठी 100 रुपयापासून त्या बायका काम करते, त्यांना पेन्शन मिळालीच पाहिजे, ग्रॅज्युटी मिळाली पाहिजे, नवीन मिळायला पाहिजे आणि मानधन नको, वेतन हवे, ही आमची मुख्य मागणी आहे. तरी पण सरकारला जाग येईना. आमच्या 3 बायका मयत झाल्या तरी पण ह्या सरकारला जाग आली नाही.
आज काय केलं तुम्ही?
आज म्हणून तर आम्ही हे सगळ्यांचं ऐकून की हा पंढरपुरात तहसील कार्यापर्यंत हा मोर्चा न्यायचा आणि आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही संप बंद करणार नाही.
मंगळवेढ्यामध्ये अंगणवाडीच्या ज्या काही सेविका आहेत त्यांनी लोकप्रतिनिधीच्या दारात आंदोलन छेडलंय, मग तुमची काही भूमिका राहणार आहे का लोकप्रतिनिधीच्या दारात वगैरे आंदोलन छेडलं?
हो, आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही अक्षरशः इलेक्शनला या 2 लाख अंगणवाडी सेविका मतदानावर बहिष्कार टाकणार आहोत. त्यामुळे सरकारला हे मान्य करावंच लागेल.
आमदारांच्या दारात बसणार आहात?
बसणार.